तुम्ही जाणार का?
नाही.
माझ्या पप्पा मारणार का?
नाही.
मला.
फिराय कोण जाणार? मी नाही जाणार फिराय.
माझ्या पप्पा मारणार का?
तुला कोण म्हणे फिरायला जाणार म्हणून?
साहेब जाणार तर खाली जाणार का?
नाही, साहेब असल्यावर खाली जाणार नाही, साहेब मारतात.
भाजी जाणार का? पुतला भाजी जाणार.
मग भूतनाथ की भाजी खाणार.
आईस्क्रीम खाणार का? आईस्क्रीम.
मी आईस्क्रीम बी खाणार.
मला द्यायची नाही का?
नो, तुला नाही देणार.
नाही, तुम्हाला किती शंभर द्यायला पप्पा.
बरं, कुठे शंभर आलाय का?
भाऊ ताप आहे, केस मळमळ व्हायलेत म्हणून खाऊ नका म्हणलं.
केस मळमळ व्हायले म्हणून खाऊ नका म्हणायचे आईस्क्रीम? आणि तुला जमते का खायला?
तुम्ही तुमच्या पोटात एक आईस्क्रीम दिली काय? तुम्हीच म्हणत खायचं नका घालू.
बाहेरचं खाऊ नाही?
नाही, त्या एक पोटात आईस्क्रीम खाऊ खाऊ दातच ते नाही तुमच्याचे.
एका पोराची आईस्क्रीम खाऊ खाऊ दातच खराब झाली? पण तू बी खाऊ नको.
नाही, मी नाही खात.
हां.
मग तुम्ही पण बाहेर खाऊ नका.
मी बी बाहेर खात नाही.
हा, इथंच खा.
घरातलंच खायचं. ओके ओके, काय हरकत नाही. तू म्हणशील तसा. बाहेरचं मी बिलकुल खाणार नाही, पण तू बी नाही खायचं बाहेरचा.
नाही.
प्रॉमिस?
प्रॉमिस.
डन.
आपण बाहेर जायचं फिरायला जायचं.
सकाळी बाहेर फिरायला जायचं?
आज मला सकाळी माझा बर्थडे.
सकाळी तुझा बर्थडे?
हा.
काय पण म्हणते.
माझा स्वतः आहे.
आहे?
हो.
बर, चला आता जेवण करू का आपण दोघे सोबत?
हा.
चला, उतरा, मांडी घाला तिथं, बसा व्यवस्थित.
कशाची भाजी?
आणि तुला आज मम्मीने दिवसभरात मारलं नाही ना?
मारलं.
मारलं? मग कधी सांगत होती मला?
आज तुम्ही आणि होती होती म्हणून सांगत होतो.
बरं बरं, लय शांत बसलीस ग तू.
ती नतू माहिती त्या नतू बाई काय बोलू नका, नुसती नतू बाई आहे.
ती बाई आहे?
ती मम्मी मम्मी मारती नुसती.
नुसती मारती?
हा, तिनं अजिबात मोबाईल नका देऊ.
तिला अजिबात मोबाईल देऊ नको?
हा.
नाही देत तिला.
चुपचाप करा.
स्विच ऑफ करू? बरं, स्विच ऑफ करतो तिचा मोबाईल. अजिबात मोबाईल घ्यायचा नाही आता. आणि मम्मी देतच नाही आणि तू बी मोबाईल घ्यायचा नाही.
पप्पा, पण ते पोरगं दादा.
हा?
ते पोरगं ते.
त्या पोराला पिसे झाले ते पोरग.
हा हा, मग आई म्हणलं देऊ नको, येऊ नको बाई.
बरं झालं तू म्हणले आई मोबाईल देऊ नको शिवलं, नाही तर शिव तर नसलं ते असं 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 करायचं, त्या मोबाईल नाही तसं करायचं ते पोरग. हां, आता बस नीट मांडी घाल, चल जेवण करा माझ्यासोबत.
हा, अशी का?
हो, घाल.
अशी का?
हा, अशी नसतं घाल. असं बस बस आता निवांत. हा, कर जेवण आता तू. बस.